नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दांडेगाव येथे बस फेरी सुरू, जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्या प्रयत्नांना यश. आतमधील अनेक गावांमध्ये बस किंवा आवागमन करण्याचे साधन नसल्याने त्या गावातील ग्रामस्थांना कुठेही जाण्या येण्यासाठी मोठा प्रश्न पडतो. अशीच समस्या लाखांदूर तालुक्यातील दांडेगाव येथे होती. दांडेगाव व मांडळ हे दोन्ही गाव उत्तरवाहिनी तीर्थक्षेत्रासाठी पंचक्रोशीत प्रख्यात आहेत. लाखांदूर साकोली मार्गावरून साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर तर मांडळ इथून कमी अधिक 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या दांडेगाव येथे आजपर्यंत कधी बसने फेरी घातली नाही. स्वतःचे प्रवासाचे साधन नसलेल्या येथील ग्रामस्थांना तालुक्याच्या ठिकाणी ये जा करण्यासाठी 1.5 ते 2 किलोमीटर पायी चालून लाखांदूर साकोली मार्गावरील दांडेगाव फाट्यावरून बस पकडावी लागायची. यात विशेष सांगायचं म्हणजे दांडेगाव फाट्यापासून तर गावापर्यंत जंगल परिसर आहे, ज्यात वन्य प्राण्यांचा वावर असून अनेकदा येथे वाघ, बिबटचे दर्शन अनेकांनाच झाले. अशाही परिस्थितीत नाईलाजास्तव येथील ग्रामस्थांना चिमुकल्यांना घेऊन पायी जाऊन बस पकडावी लागायची. त्यामुळे येथे बस फेरी सुरू करण्याची आग्रही मागणी गत अनेक वर्षांपासून येथे सातत्याने केली जात होती. मात्र या मागणीकडे कधीच कुणी गांभीर्याने लक्ष घातले नाही. दरम्यान येथील काही ग्रामस्थांनी सदरची मागणी जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्याकडे मांडली. या मागणीला अनुसरून जिल्हा परिषद सदस्य बोरकर यांनी आगार प्रमुखांशी चर्चा करून कधी नव्हे ते करून दाखविले. आता तालुक्यातील दांडेगाव येथे बस फेरी सुरू झाली आहे. आता येथील ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन पायी जाऊन बस पकडावी लागणार नाही, तर थेट गावातच बस येत असल्याने त्रास कमी झाला आणि आवागमन सोयीचे झाले आहे. त्याबद्दल येथील जनतेकडून जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांचे आभार मानले जात आहे. येथील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी दररोज ये जा करायचे. मात्र येथे बस फेरी नसल्याने विद्यार्थ्यांना सुद्धा नाईलाजास्तव जीव मुठीत घेऊन शालेय प्रवास करावा लागत होता. मात्र जिल्हा परिषद सदस्य बोरकर यांच्या प्रयत्नाने आता बस फेरी सुरू झाल्याने लाखांदूर येथे शाळेत जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा दिलासा मिळाला आहे.